मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझ्या अनेक सखींच्या मनामध्ये ज्या गोष्टीमुळे प्रश्न निर्माण होतो त्या प्रश्नावर आहे. अर्थातच अशा बऱ्याच माझ्या सखी आहेत ज्या कमरेखालून जाड थोड्याशा आहेत, म्हणजे पियर शेप बॉडी ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची ज्यांची बॉडी आहे त्यांच्यासाठी खास ड्रेसिंग टिप्स मी देणार आहे. त्यांच्या मनातले हे जे प्रश्न आहेत, न्यूनगंड आहेत, तो दूर करण्यासाठी आणि आत्मविश्वास तुमच्यात निर्माण करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे हा शेवटपर्यंत पहा. तर नेमकं पियर शेप बॉडीसाठी कुठल्या प्रकारचे कपडे घातले पाहिजेत, तर वरच्या भागाचे कपडे अर्थात अप्पर वेअरकडे आपण पहिलं जाऊया. त्याचे जे तुमचे रंग आहेत ते थोडे लाईट, ब्राईट, प्रिंटेड रंग जर तुम्ही घातलेत तर यामुळे लोकांचं लक्ष तुमच्या वरच्या भागाकडे म्हणजे अप्पर बॉडीकडे जातं आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल ज्या गोष्टीमुळे वाटतं ते सुद्धा वाटणार नाही. दुसरं म्हणजे नेकलाईन, बोट नेक जो आहे तो अशा माझ्या सखींसाठी खूप प्रेफरेबल आहे, त्यामुळे तुमचा खांदा जो आहे तो रुंद दिसतो आणि बॉडीला एक बॅलन्स मिळतो. ऑफ शोल्डर जरी तुम्ही घातलं तरी तुमच्या खांद्याचा भाग जो आहे तो हायलाइट होत असतो, किंवा स्टेटमेंट नेकलाईन जर तुम्ही घातलीत किंवा रफल किंवा फ्रिल असणारे किंवा मोठी कॉलर असणारे जर तुम्ही टॉप घातलेत तरी सुद्धा तुमची जी बॉडी आहे ती बॅलन्स दिसेल. अर्थातच वरचा भाग सुद्धा तितकाच ब्रॉड दिसेल जितका खालचा भाग आहे, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही स्टाईल करू शकता. दुसरं म्हणजे स्लीव्ज, पफ स्लीव्ज आणि मोठी डिझाईन असणारे जे स्लीव्ज आहेत ते सुद्धा तुम्हाला खूप छान दिसतात. त्यानंतरचा पार्ट येतो तो म्हणजे लांबी. वेस्ट लाईनच्या थोडं वर किंवा थोडं खाली असणारे टॉप्स हे उत्तम आहेत. खूप लांब किंवा खूप लहान टॉप्स अर्थात क्रॉप टॉप्स वगैरे असतात ते अशा माझ्या सखींनी टाळले पाहिजेत. नंतरचा जो भाग आहे तो म्हणजे बॉटम वेअर. तर बॉटम वेअर्स मध्ये सगळ्यात पहिला भाग येतो तो म्हणजे कुठला रंग निवडायचा. तर तुमची पॅन्ट असेल, जीन्स असेल, स्कर्ट असेल, लेगिन्स असेल, हे नेहमी डार्क कलरमध्ये निवडा. जसं काळा, नेव्ही ब्ल्यू, मरून, डार्क राखाडी रंग जो आहे, असे रंग काय करतात, एक्सेसिव्ह जी काही आपला शेप आहे तो कमी करण्यासाठी मदत करतात, तुम्हाला स्लिम दाखवण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे अशा प्रकारचे तुम्ही रंग निवडा जेणेकरून तुम्ही खूप कॉन्फिडंट फील करू शकाल. त्यानंतर जीन्स किंवा पॅन्टची जी स्टाईल, कुठल्या प्रकारची स्टाईल वापरली पाहिजे, तर स्ट्रेट कटची जी जीन्स आहे ती खूप छान दिसते, कारण कमरेपासून खालपर्यंत ती अगदी सरळ असते, त्यामुळे तुमचा हिप एरिया आहे तो सुद्धा छान शेपमध्ये असतो आणि कुठल्याही प्रकारे तुम्हाला टाईट वगैरे वाटत नाही. दुसरं म्हणजे बूट कट जीन्स, ज्याला आपण बेल बॉटम सुद्धा म्हणतो, मांडी करणं ती टाईट असते आणि खाली फ्लेअर असतो, त्यामुळे बॉडी बॅलन्स होण्यासाठी मदत करते. तिसरं म्हणजे वाईड लेग जीन्स जी आहे, अर्थातच प्लाझो टाईप जीन्स जी आहे ती सुद्धा स्टायलिश दिसते आणि त्याचबरोबर आरामदायी सुद्धा वाटते. जसं पॅन्ट आहे किंवा ट्राउझर आहे, तसंच सगळ्यात बेस्ट जी लोअर आहे किंवा बॉटम आहे ती म्हणजे स्कर्ट स्टाईल. तुमच्याकडे जर ए लाईन स्कर्ट असतील, अर्थातच कमरेच्या भागातून फिट बसणारे आणि खाली हळूहळू घेरदार होणारे जर स्कर्ट तुमच्याकडे असतील तर तो सर्वोत्तम पर्याय आहे. फ्लेअर स्कर्ट हा सुद्धा एक पर्याय आहे, हिपच्या भागाला कव्हर करण्यासाठी ते खूप चांगले असतात. फॅब्रिक जे आहे तुमचं बॉटम निवडताना हे शक्यतो वजनानं थोडं जड किंवा चांगलं ड्रेप होणारं, उदाहरणार्थ डेनिम आहे किंवा क्रेप आहे किंवा विस्कॉस फॅब्रिक आहे, हे तुम्ही फॅब्रिक निवडा. कुर्ते किंवा सूट त्यापुढे आपण बघूया. अनारकली किंवा अगदी लांब फ्लेअर असणारे जे कुर्ते आहेत हे सुद्धा तुमचा खालचा भाग व्यवस्थित कव्हर करतात आणि तुम्हाला अजिबात त्याच्यामुळे ऑकवर्ड वाटत नाही. यानंतरचा टप्पा येतो तो म्हणजे साडीचा. आता साडी नेसत असताना जास्त लो वेस्ट तुम्ही नेसू नका, पदर व्यवस्थित ड्रॅप करा जेणेकरून तुमचा हिपचा जो भाग आहे तो सुद्धा कव्हर होईल आणि तुमची साडी सुद्धा तुमच्या शरीरावरती खूप छान बसेल. कपडे झाल्यानंतर, प्रिंट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे ॲक्सेसरीज. आता बेल्ट ही एक अशी ॲक्सेसरीज आहे जी तुमच्या बॉडी शेपला खूप छान दिसते. तुमच्या बारीक कमरेला हायलाइट करण्यासाठी ड्रेसेस, कुर्ते किंवा टॉप्सवर बेल्ट वापरा, जेणेकरून तुमच्या शरीराचा जो भाग आहे तो खूप छान दिसतो, आवर ग्लास सारखा शेप दिसून येतो आणि कुठल्याही प्रकारे दिसताना तो खूप वाईट दिसत नाही. दुसरं म्हणजे स्टेटमेंट नेकलेस किंवा इयरिंग्स. मोठे हार, आकर्षक काही इयरिंग्स आहेत ते तुम्ही वापरा, जेणेकरून लोकांचं लक्ष जे आहे ते तुमच्या चेहऱ्याकडे आणि वरच्या भागाकडे जास्त जाईल. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलंय, पण काय करू नये तर त्यामध्ये एकतर स्किनी जीन्स किंवा खूप टाईट लेगिन्स, जेणेकरून तुमच्या मांडीचा भाग तशाच्या तसा दिसेल किंवा खूप जास्त दिसेल, जास्त हायलाइट होईल, अशा गोष्टी वापरणं तुम्ही टाळलं पाहिजे, कारण ते दिसताना सुद्धा खूप वाईट दिसतं आणि तुम्ही स्वतः सुद्धा त्यामुळे अंडर कॉन्फिडंट मध्ये असता. त्यामुळे कधीही खूप टाईट लेगिन्स किंवा खूप टाईट जीन्स तुम्ही वापरू नका. आता जीन्स झाल्यानंतर मी स्कर्ट्सचं सुद्धा तुम्हाला ऑप्शन सांगितलं होतं, पण मैत्रिणींनो पेन्सिल स्कर्ट्स हा जो प्रकार आहे जे एकदम फिट असतात, एकदम बॉडी शेपमध्ये असतं, जे हिप्सच्या भागाला जास्त फिट असतात, अशा प्रकारचे हे जे स्कर्ट आहेत ते तुम्ही वापरू नका, जेणेकरून तुमची जी खालची बॉटम चा जो भाग आहे तो जास्त हायलाइट होऊ शकतो, जास्त टाईट दिसू शकतो. त्यामुळे तसे तुम्ही कपडे अवॉइड करा. बाकी आता हा सगळ्या वेगवेगळ्या टिप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी काय केल्या पाहिजेत, काय नाही केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या गोष्टी जर तुम्ही तुमच्या स्टाईलमध्ये आणल्या तर तुमची स्टाईल अजून छान दिसू शकते. मात्र तुम्ही जशा आहात तशा सुद्धा खूप सुंदर आहात, त्यामुळे स्वतःवरती प्रेम करायला विसरू नका आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.